चालू आहे, खूप घाई गडबडीत.
काकी गावाच्या मामा मामाकच जायचंय.
निघायच्या अगोदर देवाचं सगळं आवरलं. हा ठेवा ठेवा. जय जय हा इकडं जय. सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या मिनी डेली ब्लॉगमध्ये. तर आता मी निघाली आहे माहेरी आणि रात्री क्लीनअप केलेला किती छान ग्लो आलाय बघा. काहीच मेकअप केलेला नाही मी, अशीच निघाले. तर चला आता प्रवासाला. इकडं बघ, कुठे चाललाय
मामाच्या गावाला.
लाडू? इकडं बघ, कुठे चालला मामा? गावबा. पहाटे पाचला उठून घरातली सगळी कामं आवरली, देवपूजा ते करून घेतली आणि आता निघाली.
स्टार्ट.
स्टँडवरती गेल्या गेल्या आम्हाला डायरेक्ट लातूर गाडी भेटली. नांदेड गाडी होती, आम्हाला उतरायचं होतं लातूरला. तर मस्त असं गाडीमध्ये जागासुद्धा भेटली आणि चार्जिंगची सुद्धा सोय होती. जाम खुश. आणि नाश्त्यामध्ये आम्ही चकलीच खाल्ली, जे आम्ही सोबत घरूनच घेऊन आलेलो होतो ते. आणि खूप छान असा प्रवासाला सुरुवात झाली आमच्या. त्यानंतर आम्ही पोचलो चंद्रभागेला. तर हे बघा, चंद्रभागेला छान असं पाणी भरपूर प्रमाणामध्ये होतं आणि समर्थ खूप आनंद घेत होता. आणि मम्मी मम्मी पाणी पाणी पाणी, इतकं पाणी ना जास्त बघून खूप खुश झालेला तो. हे बघा किती छान एन्जॉय करतोय प्रवास. मग चांगला अडीच तीन तास प्रवास केल्यानंतर आम्ही पोचलो उजनीला. आणि उजनीला ना बासुंदी खूप फेमस आहे, पण आम्ही काही बासुंदी घेतली नाही. तिथे घेतला आम्ही वडापाव, कारण समर्थलाही घ्यायचा होता. हाय, कुठं आलंय मामाच्या? तिघांनाही वडापाव खाल्ला. घरी पोचलो, फ्रेश झालो. त्यानंतर आईनं जेवायला केलं तर वरण भात, खव्याच्या पोळ्या.
साठी शेंगा शिजवते मी घेऊन आलेल्या शेंगा. किचन.
हे आहे माझ्या आईच्या घरचं देवघर.
तू समजला जाईल.
मांजर कसं आरडत, मांजर कसं आरडत आहे?
एव एवढ्या मांजराला दूध पुरेल का आता? बनवते मी फोडणीचा भात आणि पोरं मस्त असे खेळतात. काय झालं? फोडणी भात कुणाला खायचा आहे? हम्म? बन बनवते बनवते. मीठ, मिरची. हा. Thank you, thank you पिल्या. काय आहे?
अरे काय करा ते?
फुन्नी भात कोणा कोणाला पाहिजे?
मला राम राम भाऊ, आम्हाला खायचंय.
तुला?
खायचं.
फुन्नीचा भात तयार आहे.
हे माझं आहे.
सगळ्यांची जेवणं झाली, सगळेजण झोपले. संध्याकाळचे साडेदहा वाजले. तुम्हालाही शुभरात्री. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.